तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
काढून नाही घेतली.
भरा भरा डबं भरा पटापटा.
काय पण बोलू नको.
चला, सगळं आवरावरी करायची अजून. गवार आवडते का रे तुला?
तुम्ही म्हणलं गवार तिला भाजी आवडते ना.
गवार आवडते का
होय.
तुला? काय
कुट कुट.
कुट कुट.
हा, तिला आवडते.
गवार आवडत नाही का?
नाही आवडत.
बघ बघ कसं निवडून निवडून घेतोय तिकडे मला म्हणतो.
अगं मला घ्यायला येणार नाही, कुठं घेतोय
निवडून निवडून म्हणजे कुट कुट घेताय का ग?
हा, खायला येतं का तुला?
हा, कुठं आहे का बघ, कुठं आहे का बघ, सगळी गवार नाही. वाव.
एकमेकाला पाण्यात बघ ना का, उरका लवकर, डबा भरा आणि हाला. उरका रे उरका. तू गाडीवर जाणार आहे ना आता? गाडी गावात, तात्यांची गाडी गावात ठेवून परत जा शाळेत. मैना मैना, तिला कळलंय तिचं नाव मैना आहे म्हणून. गट्टू गट्टू झोपला इकडं सकाळ सकाळ निवांत. गाई बसलेल्या आहे त्या, धार काढायची अजून आपल्याला. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं हे यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, गाई बांधल्या चरायला. वातावरण आज एकदम बदललेलं आहे, पावसाची दाट शक्यता वाटायला लागली मला. आणि मोटर तुरीवर चालू करावी का नको वाटते, एका मनाने नकोच वाटते. पाऊस पडला तर तुरी वापरतेल्या. मी चाललो आता गावात. गावात जायचं कारण काय, पाणी पण आपल्याला आणायचं आहे आणि तात्या जरा आजारी पडले तर दवाखान्यात पण न्यायचं आहे आपल्याला, जरा बरं वाटेल त्यांना. तर तिथं गाडी आहे आपली, तर पटकन जाऊ आता लवकर. झालं का उरकलं तुमचं? तू पण येणार आहे का काय? बरं चला दवाखान्यात मग जाऊन येऊ. तू कुठं जाणार आहे? बरं बरं.
मलाच काय कळणार राहणार फोन आला.
सलाईन लावायचं चालू आहे तात्यांना आता.
तिथनं परत मग मुंबई आलो.
काय झालं काल तात्या तिकडच्या मळ्यात गेलं आणि तसे दारही धरले, ताप होता तसाच अंगात आहे ना काय, आणि तसंच काम केलं त्यांनी आणि काय परत जास्तच झालं त्याला. सलाईन लावलंय आता, थोड्या वेळ ताप ही कमी येईल. हां बरं वाटतंय का तात्या आता? लगेच बरं वाटायला लागलं?
लगेच कुठलं?
हां लगेच कुठलं बरं वाटायला, थोड्या वेळाने बरं वाटायला लागलं. तर आपल्याला विहिरीचा पाईप जोडायसाठी ह्याची गरज होती. काल तर फुटलं होतं आपलं, म्हणजे लई दिवस झालं फुटलं आहे ते, आता घेतलं आहे आता हे दोन्ही घेतलं, यातलं कुठलं का बसाना. काय झालं तर त्या दिवशी आपण इकडं आलतो आणि इथं आपल्याला ते रोप दिसलं होतं आळूचं.
जा मग पुन्हा बघू काय असेल ते. ये पुन्हा निवांत 5-4 वाजता.
तर ही जरा थोडं देशीतला देशी आळू आहे ते.
देशीच आहे, देशीच आहे, देशीच आहे, देशीच आहे.
तर फक्त आपल्याला दोन रोपं तेवढे ह्यांच्याकडून पाहिजे ते, ते पण देतो म्हणलेत आपल्याला, तर घेऊन जाऊ जाताना. तर इथं आपण काढलंय, याला कॅरी बॅगमध्ये एक टाकू मस्तपैकी.
काय भागवत बनसोडे, भागवत बनसोडेने 100 रुपये ह्याच्याबरोबर भजी नेलतं.
हां
आणि पुन्हा अजून एका माणसाने वेगळंच 50 रुपये रात्री म्हणला मला आहे भजे, मग मी म्हणलं हे जे आळूचं द्यावं होतं, मग त्याचं दिलं.
हां हां चालते, धन्यवाद, आभारी आहे तुमचा.
नाही हो, नाही तसं नाही, काय नाही हो, नाही नाही कसं.
<laughs> तर मंडळी आता आलोय आपण आपल्या मळ्यात आणि मोटर म्हणलं जाता जाता चालू करून जावं, तुरीवर पाणी घ्यावं, कारण तूर लागली सुकायला, पाऊस पडेल तेव्हा पडेल. पण बघा इकडं आभाळ बघा कसलं आज उठले, पाऊस मला वाटतं चालू आहे का काय काय माहिती तिकडं. या 2-4 दिवसात पाऊस पडेल, पण मला पावसाचा काही विश्वास नाही. हळूहळू आपलं भिजवायला चालू करावं, काय पडेल तेव्हा पडेल बघू. मोटर चालू केले, येईल पाणी आता. गुड बॉयला पिशवी तपासायला आपल्या गट्ट्या पिशव्या तपासायचं बंद कर की रे. <laughs> बारक्या लेकरावर नेला का तू? लेकरं जशी पिशवी बघते ती का तसं तू आलं की पिशवी बघतोय. अजून तुझी सवय गेलीच नाही हा? जाणार बी नाही म्हणा, मी लेकरूच आहे. ए होय का? हां या महाशय या, तुमचीच कमी होती, अजून नीट झाला नाही, लंगडतेच. अगं हे आळू आणलाय, हे लावा, हे पाण्यात लावायचं नाही हा ह्याला, म्हणजे असं डायरेक्ट पाण्यात जर तू ठेवलं तर ते येत नाही ते.
बर. त्याच्यामुळे आलं नाही काय आपला?
हां तर त्याला बोधावरच लावून टाकू कुठंतरी.
बर.
हां मोटर चालू केली मी तुरीवर, तुला ह्याच्यावर घ्यायचं असलं थोडा तर घे.
होय. बर. आता नाही, दिवस मावळताना.
बरं बरं, ती ही आणलंय विहिरीत बसवायला जमल का आपल्याला?
आता लगेच बापू आल्या बसू की.
4 वाजता परत मला जायचं आहे तात्यांना आईला आणायला दवाखान्यातनं.
हं? मग तुम्हाला एकट्याला जमणार आहे का आता ते बसवायला? दहू बिरू लागायला लागणारच की.
होय होय होय, तसं बी आहे.
मग.
ते काय नाही तात्या, काय झालं तर युरिन इन्फेक्शन झालंय, पाणी कमी पिते तात्या.
हम्म.
एकदा कामाला लागले की तसंच किती त्यांना काय ते, त्याच्यामुळं दुखणं आलं तात्यांना.
चला, वातावरण बदललंय का ग जरा आज?
हा, बदलले, आभाळ आले इकडे.
आबाळ आलंय. काय करावं, तुरी भिजवावं का नको?
काय मात्र डोकं चाललं नाही बा. भिजवलं तर पुन्हा राडा होईल, नाही भिजवावं तर पाणी असून पीक वाया जाते. काय डोकं.
एक एक सा एक एक भिजू, एक एक सरी, सगळ्या नको भिजवायला. हां हां, केलंय तर चालू खरं आता.
बर.
हो का, इकडनं आबाळ कसलं उठलंय आणि हाय चिन्ह हाय तीच पावसाची का ग?
पाऊस येईल वाटतंय या एक दोन दिवसात, वातावरण बदलले.
हां बरं, ती हे ठेव, साबण आणलंय मी. लाईफ बॉय तंदुरुस्ती की रक्षा करता है लाईफ बॉय, लाईफ बॉय जहा तंदुरुस्ती है वहा.
आठवलं.
ठेवून टाका. तंदुरुस्तीसाठी ही लाईफ बॉय साबण जर लावला तर माणूस तंदुरुस्त होतो. ही आम्ही लहानपणापासून ऐकत आलेलो आहे. ह्याची ॲडव्हर्टाईज
खरं तर हा विषय आपल्या घरात मागच्या 2-3 दिवसात झाला होता, म्हणून हा साबण परत फिरून आला, नाही तर हा बंद होता आपल्याकडे.
<laughs> बंद होता.
<laughs>
बरं, गाय पाणी पाजावं लागतील की आता?
हा, पाच पाच. आळूचं कंद घेऊन गेलेत पुढं, कृपा घेऊन चालले लावायचे. ती लय पाण्यात येत नाही वय? लय पाण्यात येत नाही.
ही आळू जास्त पाण्यात येत नाही, त्याला निचरा म्हणजे निचरा पाहिजे.
हां
असं तुम्ही दर 24 तास पाण्यात ठेवचाल तर ही येत नाही.
हां हां हां.
हां,
आता कुठं लावायची?
कुठं लावू? वळीला इथंच कुठंतरी लावावं,
हे ह्या मग केळीच्याच वळीला लावा, म्हणजे काय होईल, पाणी बी आणि आपलं मोडलं जाणार नाही परत.
पाणी भरपूर भेटेल ना. मग इथं ह्या लाव, ह्या वळीला लावू का इकडच्या लावू?
कुठल्या पण लावा, ह्या 2-3 वळीपैकी कुठल्या पण लावा. लावा तुमच्या मधल्याच.
इथं लावू का इथं का ह्याच्यातनं लावू?
हां हां लावा. आतने नको, आतनं येणारच नाही.
बर, एक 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 लावतो. हा
हां, अंतर ठेवून लावताय ना?
हां, एक एक.
ड्रिपरला 2-2, एक एकच.
ही फुटतंय परत लय,
बर. त्याची पान
त्याला फुटवा फुटतो ग लय.
होय की कंद फुटतात त्याला माहिती आहे मला, पण त्याची पानं ठेवायची का कसं?
राहू दे आता.
राहू द्या का, पाणी घालावं लागेल त्याला, आहे ना?
पाणी घालावं. चालू करू 2 मिनटं.
किती आहे ती? 5-6?
जास्त आहे ते, 5-7 आहे.
बरं बरं बरं.
कंटाळा येईल ह्याचा खायचा.
खायचा ह्याचा नाही कंटाळा येत, ही जास्त ही नाही, खवखवत नाही.
हा मग हां, तोडत नाही का घशामध्ये?
आता इकडे मी ही लावले हो
कुठं
तुमच्यापासून पुढं.
काय लावलंय
बीट आहे, उगवले की.
इकडं?
हो का,
लावू का नको मग?
हो का, हो का, इथं बीट आहे, इथं बीट आहे.
लावू का नको मग?
लावा पण बीट बघून लावा.
1 2 3 4, 4 आहेत अजून.
4 आहेत का? का इथं लावता आता का एकाच होळीला?
एकाच वळीला राहू दे. बीट काय करते तेव्हा?
बर
बीट जाईल परत निघून, ही राहील.
बर बर बर, लावा.
ही एकच कंद आहे का पण?
एकच आहे. फोडता का एकच लावता?
फोडतो फोडतो.
म्हणजे गड्ड जास्त होतील ना परत. <laughs> निघता निघणार.
ही लावतो आणि परत एकच लावून टाकतो सगळं आता.
चालतंय.
बस झालं एवढं, परत फुटल हे.
बराच भाजीपाला लावला आता आपण.
बरंच काय काय लावलं आता, फक्त वाट बघायची यायची.
येण्याची.
त्याला काळजी घ्यायची ह्याची, खुरपून काढायचं ह्याला, तेवढी फक्त मेहनत घ्यायची आता.
उगवलंय बरं का. ए काय लावलंय ग वरी?
पाणी सोडायचं काय मग थोडं 2 मिनिटं?
हा सोडायचं पाणी, नाहीतर कळशीने आणून ओतावं लागेल मग.
बरं, 2 मिनिटं पाणी मी चालू घेतो, पाणी करतो इकडे पाणी.
हा करा.
चला, पाणी पण
पाणी द्यायला चालू झालं नळीनं.
ड्रिपनं कधी भिजायचं, ह्याच्यावर प्रेशर कमी आहे आज. वर पाणी घेतल्यामुळे ह्याच्यावर प्रेशर नाही.
हा दाबात पाणी नाही इथं.
हां.
ते सगळं ओलं झालं पाहिजे हा कंद.
कंद सगळं बरं झालं. डबल देऊ की अजून.
हा असं वाटतंय का लहानपणी पाणी खेळत बसल्यासारखं? हा
नाही नाही, ह्याला पाणी देतोय असं वाटतंय मला. पाणी खेळत बसलेलं नाही आता, खेळायचा दिवस आहे का?
पण आनंद वाटत नाही का?
होय, आनंद वाटतोय की ह्याला पाणी द्यायचं.
<laughs>
ह्याची पानं आधीचीच खुडलेली आहे ती का?
हा आधीचीच खुडलेली आहे ती. मोठी पानं असतेली ती आळूला काढली ती, म्हणजे ह्याला भाजीला काढले ती. आता ही नळी आहे ना, इथं केळीचं सोडून द्या.
झालं, ओके. देऊ का? बरं
केळीला पाणी होईल ना आता, म्हणजे इथं
झालं, भरपूर झालं आता, चिटकलंच.
चिटकते आता, मरत नाही.
ही जात मरत नाही.
मला वाटतं आपलं लय पाणी दिल्यामुळं खराब झालं काही आपलं.
हा, आता इथं बघ ना कसं येते ते, इथं बघतो कसं येते ते. एक नंबर, इथं एक नंबर येणार.
2-4 दिवसातच कळतंय ते
त्याला बारक्याला गवत काढून एक टाकलं का नाही, कामच झालं.
लगेच.
तुरीवर पाणी सोडलंय, मग चालू केलेली मोटर आता ती कडेला गेलं असेल. कालच भिजलं होतं, पण आपण जरा इकडं नादी लागलो तर दुसऱ्या सरीत पाणी सोडू आपण, म्हणजे आपलं कामच संपलं. ते हळूहळू भिजत जाईल. पाऊस तर पडलच असं वाटायला लागले मला ह्या 2-4 दिवसात, तरी पण माझं मन काय ऐका ना माझं. झालं कोरड्याचा सरळीला आता चाललं पाणी. इकडली ज्याला पाणी दिलं ते टवटवीत दिसायला लागली आज.
तूर ना,
कॅमेऱ्यात काय दिसणार नाही एवढं तुम्हाला विशेष, डोळ्याला दिसतंय, जाणवतंय लगेच.
पण डोळ्याला फरक दिसतो.
बरं, टाईम लागेल बरं का. विहिरीचं ती केलं असतं नीट तर लय फास्ट झालं असतं, पण पडल पाऊस, बघू.
वासराला
सोम्याला इकडे बांधाव काय जरा आली का?
नाही, राहू द्या.
राहू दे का?
राहू द्या, काय होते.
सोम्या.
सोम्याचं दावा अडकलं काय की.
या, चल या. खावा.
खाताय काय? नाही खाणार.
खाते.
दूध भरपूर होतंय त्याला. बघा, ते लोणाच खाताय फक्त.
हा?
लोणाच खाते.
लोणा आवडतो ग, सगळ्या सगळ्या जनावरांना लोणा लय आवडतो.
आवडतो ना. बघा, नुसता लोणा खाते, हिरवगार गवत आहे.
काय बघते का?
कांद्याचं बी टाकलंय पण उगवलंय कसं काय नाही अजून.
उगवलं नाही?
एक पण उगवलं नाही, बाकीचं दिसायला लागलं की अहो सगळं.
ह्याला टाइम लागतो का जरा उगवायला?
काय माहिती.
कांद्याचं बी एखादं तरी दिसायला पाहिजे मुदणे आहे ना.
एक तर दिसायला पाहिजे, तिथं पाणी पडलंय तिथं.
बी आपलं गेल्या वर्षीच आहे ना?
हा, आत्ताच आहे.
येईल येईल, हो येईल की उगवून मग. चालू वर्षातलंच आहे ना?
2-4 महिने. हा, 2-4 महिने तर झालं तयार केलंय ते.
नाही नाही, येईल मग, येईल येईल, नको टेन्शन घेऊ. पावसाने वारा घातला काय ग?
काय माहिती, वाटतंय तसं पण.
ठीक आहे.
वाला कसं पडतोय झाडाचा बघा इकडं.
हां, इकडं झाडाची पानं पडायला लागली सगळी. आबाळ आहे का तिकडं?
नाही हो.
नाही.
नाही, इकडं पुढं आहे आबाळ.
हां, चांगलंच वारं घातलं. काय सांगावं, येईल काय, वातावरणात तर बदल झालाय आता.
बदल झालाय आज.
सोम्या सोम्या कसा ही घेतोय बघ की, हवेतला गंध पकडतोय, पावसाचा गंध नाही पण आलाय की वास येतोय की पावसाचा.
आळणी. कुठेतरी इकडे बारीक तडाखा झाला, पाऊस पडून आलेला आभाळ आहे त्याला.
हां, संध्याकाळचे जवळजवळ 5:30 वाजत आलेले आहे त्या. मी निघालोय आता आईला तात्यांना आणायला. आईचा फोन आला होता की आता सलाईन 7 वाजेपर्यंत संपल म्हणून. 7 वाजता संपल्यावर इथे येईपर्यंत जवळजवळ 8 वाजणार. आई तात्या गावातच थांबणार आहेत, कारण इकडं परत पाऊस पडला की परत अडचण येते म्हणून आई म्हणले आजचे दिवस गावातच थांबतो म्हणून. म्हणलं बरं. क्षितिज तेवढं गाय आणून बांधा हो. बर, काय म्हणलं डॉक्टर?
काय नाही म्हणलं, आता उद्या आणि बोलवलंय ना.
बरं वाटतंय का आता? ताप ही गेला असेल ना?
झालं.
सलाईन झालं, संपत आले, थोडं राहिले आता. जाऊ मग. तात्या तंबाखू खायला लागलो.
सांगितलेलं ऐकू येत नाही त्यांना, खाऊ नका म्हणते, आत्ताच सलाईन काय सांगितलं म्हणते आधी.
2-3 दिवस थांबा की तात्या, 2-3 दिवस म्हणलं थांबावं. हा तात्या तर आता जवळजवळ 8 वाजले, तर 8 वाजता आलो मी गावात. बसलो होतो जरा, लय दिवस झालं मी गावात म्हणजे कधी जात नाही म्हणलो, बसलो जरा माणसामध्ये पोरांमध्ये बसलो जरा निवांत, गप्पा फिप्पा मारल्या. आता आलोय आणि आज आई नसल्यामुळं जेवण मला वाटतंय सुचिताने बनवलं का ना? सुचिताने जेवण बनवलं आज. भाजी काय बनवली? काहीतरी असेल की शेवग्याची शेंग बनवली होती आहे का? शेवग्याची शेंग भाजी आहे. तर जेवण करून घेऊ. आज आई काय नाही, स्वयंपाक बनवला सुचिताने, भाकरी बनवल्या. आता झालो एवढ्यात.
A few moments later.
तर पहाटेच्या वाजले तर आता 5. पाऊस पाऊस पडायला लागलाय. मी आलो छतावर. इकडे कपडे पण आणले, ते वरच असतेले कपडे न्यायचे, ते राहून गेले ते ह्यांनी झोपले ते तसेच ते. आणि आबाळ गरजायला लागले इकडल्या बाजूला बघा. कडकड कडकड इजा लावायला लागले ते. वातावरणात बदल झाला आहे, पाऊस पडायची दाट शक्यता आहे. कपडे टाकतो इथं, मशीन इथं झाकायची या तर पत्रा ठेवावं लागलं, तर भिजल ते. बाबा इकडल्या बाजूने लईच इथं कडकडायला लागले ते. गट्टू निवांत झोपला इकडं खाली आणि गाय आपल्या बाहेरच आहे त्या. इकडे चिंगी आहे, भिजतली आता. पाऊस काय येणार नाही म्हणून त्यांना बाहेरच बांधलं होतं. ही पूर्वेकडनं पाऊस आहे बघा हे. कसली जोरात वीज कडकडली बघा, तर आवाज येईल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबू. परत अजून उद्या भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव दत्ता.